ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील रुग्णांना वेळेवर उपचार मिळावेत यासाठी State Bank of India Thane जिल्हा परिषदेला दान केलेल्या अँब्युलन्सचा मालवाहतुकीसाठी गैरवापर होत असल्यानं आरोग्य विभागाच्या कारभारावर संताप व्यक्त केला जातोय. ठाणे जिल्ह्याचा बहुतेक भाग हा पुणे, नाशिक, रायगड तसेच जव्हार, पालघर जिल्ह्याच्या सरहद्दीवर असल्यानं दुर्गम भागातील रुग्णांना वेळेवर उपचार मिळत नसल्यामुळे उपचाराअभावी आपला जीव गमवावा लागत असल्याच्या घटना शहापूरमध्ये घडल्या असल्यानं भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी नुकत्याच आरोग्य अधिकाऱ्यांना धारेवर धरण्याच्या घटना ताज्या असताना देखील ग्रामीण भागातील गर्भवती महिला तसेच अपघातात जखमी झालेल्या रुग्णांना व सर्पदंश झालेल्या रुग्णांना वेळेवर उपचार मिळावेत यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाचे मुंबई मेट्रो सर्कलने एम एच झिरो चार के you zero चार अठ्ठ्याहत्तर ही ॲम्ब्युलन्स ठाणे जिल्हा परिषदेला दान दिलेली असताना ठाणे जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग ही ॲम्ब्युलन्स रुग्णांना तातडीनं उपचार देण्यासाठी वापरत नसून ती चक्क माल वाहतुकीसाठी वापरली जात असून बुधवारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास ती ॲम्ब्युलन्स मुरबाड ग्रामीण रुग्णालयात सायरन वाजवत माल घेऊन आल्यानं या ॲम्ब्युलन्समध्ये बाहेरील अपघातांचा पेशंट आला असावा असं उपस्थित असलेल्या नागरिकांना वाटलं, परंतु त्या ॲम्ब्युलन्समध्ये चक्क साहित्य असल्यानं आरोग्य विभागाकडून स्टेट बँकेने दान केलेल्या रुग्णवाहिकेचा माल वाहतुकीसाठी गैरवापर होत असल्याची चर्चा करत संताप व्यक्त केला जातोय. आमच्याकडे असणाऱ्या वाहनांचा रुग्णासाठी वापर करावा ही सक्ती नाही. काही ठिकाणी औषधे पुरवठा करण्यासाठी रुग्णवाहिकेचा आम्ही वापर करू शकतो असं ठाणे जिल्हा आरोग्य अधिकारी गंगाधर परगे यांनी सांगितलं. सदरची रुग्णवाहिका ठाणे जिल्हा परिषदेच्या ताब्यात असल्यानं तिचा वापर कशासाठी करावा याचं भान त्यांनी ठेवावं असं डॉक्टर अशोक नांदापूरकर, उपसंचालक आरोग्य सेवा मुंबई मंडळ ठाणे यांनी म्हटलं आहे. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, आज चोवीस तास, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.